ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे त्यांच्या अचूक अंदाजासाठी प्रसिद्ध आहेत. यांनी पुढील आठवड्याच्या पावसाविषयी महत्त्वपूर्ण अंदाज व्यक्त केलाय. साबळे यांच्या मते राज्यातील हवामान बदलणार असून परतीच्या मान्सूनची पूर्वतयारी सुरू झाली असल्याचं म्हटलंय. डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी सांगितलंय की राज्यात हवेच्या दाबात वाढ होत आहे. विदर्भ आणि शेजारील मराठवाड्यात सध्या एक हजार चार हेक्टोपास्कल हवेचा दाब सक्रिय आहे, ज्यामुळे या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसण्याची शक्यता आहे. साबळे यांच्या मते कोकणातील पावसाचा जोर आता ओसरलाय, तर उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. ईशान्य मान्सूनच्या प्रवासात महत्त्वाच्या ठरणाऱ्या राजस्थान राज्यात हवेच्या दाबात वाढ होत असल्यामुळे वाऱ्याची दिशा वायव्येकडे फिरली आहे, ज्यामुळे परतीच्या मान्सूनची तयारी सुरू झाल्याचं ते म्हणाले. हवामान स्थितीचा आढावा घेतला असता डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी स्पष्ट केलंय की प्रशांत महासागरातील पेरूजवळ समुद्राच्या पृष्ठभागाचे तापमान तेरा अंश सेल्सिअस आणि इक्वेडोरजवळ बत्तीस अंश सेल्सिअस असल्यामुळे आता एल निनोचा प्रभाव कमी होऊन ला निनाचा प्रभाव सुरू होईल. त्यामुळे पुढील काही दिवसात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.